नमस्कार. आज सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर तुमच्यासह जगन्नाथपुरीच्या जगन्नाथ मंदिरामध्ये शंकराचार्यांनी जगन्नाथ अष्टकामध्ये लिहिलं, कदाचित कालिंदी तट विपिन संगीत करवो, मुखाभिरी नारी वदन कमल स्वाद मधुपो, रंभा शंभु ब्रह्मा सुरपती गणेश रचित पदो, जगन्नाथ स्वामी नयनपथ गामी भवतु मे. ही जगन्नाथ अष्टकाची सुरुवात. भारतातल्या चार दिशांची चार तीर्थक्षेत्र बद्रीनाथ, रामेश्वर, दार द्वारका आणि जगन्नाथपुरी ही क्षेत्र चार सीमांवर आहेत. पूर्वीचं प्रख्यात जगन्नाथपुरी किंवा नीलमाधव क्षेत्र हे परम पवित्र ठिकाण मानलं जातं. सगळीकडे दर्शन घेऊन झालं की जगन्नाथाचं दर्शन घ्यायचं. रेखा शैलीचं हे उंच आणि भव्य प्राचीन मंदिर. श्री जगन्नाथ सगळीकडे ध्यान, स्नान, शयन करतात. फक्त पुरीमध्ये अन्नग्रहण करतात. म्हणून इथल्या प्रसादाला महाप्रसाद म्हणतात. युगानुयुगे जगन्नाथाची पूजा इथे होते. सत्ययुगात नारायण म्हणून, द्वापार युगात बद्रीनाथ, पुरीला द्वारकेला श्रीकृष्ण, रामेश्वरला रामरूपात आणि कलियुगामध्ये पुरीला जगन्नाथ. पूजा ही मोक्ष प्रदान करणारं असं हे पवित्र क्षेत्र म्हणजे जगन्नाथपुरी. अयोध्या, मधुरा, मथुरा माया, काशी, कांची, अवंतिका आ पुरी द्वारावतीश्चैव सप्तैते मोक्षदायिनी. बंगालच्या खाडी किनारी एक क्षेत्र आहे. भुवनेश्वर विमानतळावरून साठ किलोमीटर दूर आहे. दक्षिण पूर्व रेल्वे मार्गावरचं एक ठिकाण. गावच्या मध्यभागी जगन्नाथ मंदिर असून हे क्षेत्र शंखाच्या आकाराचं आहे. ओरिसा विविध नावांनी प्रसिद्ध आहे. कलिंगनगर, उत्कल, कोगंद, ओड्र देश, जगन्नाथ धाम, नीलाचल, पुरुषोत्तम, शंखक्षेत्र, श्रीक्षेत्र, कुशस्थल, वैकुंठ, भीमक्षेत्र अशी अनेक नावं. प्राचीन कलाकृती, भव्य मंदिर, मनोहर वालुका शिल्प, विस्तृत बागा, फळबागा, नारळ, सुपारी, आंबा, काजू, स्टार फळं अशी ते खूप प्रसिद्ध.
तांदूळाची शेती खूप, वनसंपदा खूप, आकर्षक समुद्रकिनारे, विश्रामगृह, जलप्रपात, नद्यांचे संगम, सुंदर बाजारपेठा आणि मुख्य म्हणजे नवरत्नांची खाण. पर्यटक इथे खूप आनंद लुटतात. पंडू वंशातील राजा उदयनचा पुत्र इंद्रद्युम्न महाराज अवंतिका नगरीत म्हणजेच जगन्नाथपुरीमध्ये राज्य करत होते. ते विष्णू भक्त होते. आपल्या राज्यात एखादं सुंदर विष्णू मंदिर असावं या इच्छेनं त्यांनी भव्य मंदिर बांधलं. निलगिरी पर्वतावर नीलमाधवाची मूर्ती आहे. ते तिच्या शोधात निघाले. बरोबर अनेक ब्राह्मणांना घेतलं. विद्यापती नावाच्या ब्राह्मणानं मूर्तीचा शोध लावला. विश्वावसू नावाच्या ऋषींच्या घरी विद्यापती ब्राह्मण राहत असताना त्यांची मुलगी ललिताच्या तो प्रेमात पडला. ऋषी विश्वावसू नीलमाधवाची पूजा करताना त्यानं पाहिलं होतं, पण त्यांनी नीलमाधवाची मूर्ती द्यायला नकार दिला. त्यामुळे शेवटी राजाला एक दिवस दृष्टांत झाला की समुद्रकिनारी महानदीच्या मुखाजवळ एक लाकडाचा मोठा ओंडका वाहत येईल, त्याची तू मूर्ती बनव. आणि खरोखरच एक दिवशी सकाळी लाकडी ओंडका वाहत आला. कारागिरांनी एकवीस दिवसात श्री जगन्नाथ, बंधू बलभद्र, बहीण सुभद्रा आणि एक छोटी सुदर्शनची मूर्ती बनवायला घेतली. मूर्तिकारानं एकवीस दिवस मंदिरात स्वतःला बंद केलं. दरवाजा उघडायचा नाही अशी सक्त ताकीद दिली. महाराज इंद्रद्युम्न सहमत झाले, पण त्यांची पत्नी गुंडीचा राणी हिच्या सांगण्यावरून पंधराव्या दिवशी त्यांनी दरवाजा किलकिला करून पाहिलं तर मूर्तिकार अदृश्य झाला. मूर्ती अजून अर्धवट होत्या. जगन्नाथांना हात कोरले नव्हते. बलभद्रचे कान आणि सुभद्रेचं नाक कोरायचं होतं. सुदर्शन तर नुसताच बनवला होता. राजा दुःखी झाला, पण आकाशवाणी झाली, मूर्ती आहेत तशाच प्रतिष्ठापित करा. मंदिर तयार होताच मूर्ती बसवल्या गेल्या आणि स्कंद पुराणामध्ये हा सगळा उल्लेख आपल्याला वाचायला मिळतो. या मंदिराचं प्रमुख चार भाग आहेत. श्री वत्सखंडशाल, नाटक मंडप, जगमोहन मंडप आणि भोगमंडप.
जगन्नाथाची रत्न, अलंकार, पुष्प आणि शयनकक्ष आहेत. नाटक मंडळात जयदेवांचं गीत गोविंद रोज गायलं जातं. मंदिराला चार महादरवाजे आहेत. सिंहद्वार म्हणजे दक्षिणद्वार, उत्तरद्वार आणि पश्चिमद्वार. सिंहद्वार पूर्वेला आहे, हे मुख्य द्वार. इथूनच भक्त मंदिरात प्रवेश करतात. सिंहद्वारी सिंहाच्या दोन भव्य मूर्ती आहेत. पुढे पतित पावनाच्या मूर्ती आहेत. बावीस पायऱ्या चढून गेलो की गरुड स्तंभ आहेत. गरुड स्तंभाला सगळी जण मिठी मारतात. गरुड स्तंभावर रोज दर्शन घेणाऱ्या चैतन्य महाप्रभूंच्या हाताचे ठसे आम्हाला दाखवले. दक्षिणद्वारी पाच पायऱ्या चढून हनुमंताची मूर्ती आणि नवग्रह मंदिर आहे. तांत्रिक मांत्रिक इथून प्रवेश करतात. हेच अश्वद्वार होय. उत्तरद्वारी दोन हत्ती उभे आहेत. हेच हत्तीद्वार. तेरा पायऱ्या चढल्या की नवग्रह मंदिरात ग्रहांच्या मूर्ती आहेत. पश्चिमद्वारी चार पायऱ्या, इथे वाघाच्या मूर्ती म्हणून वाघ दरवाजा म्हणतात. हत्ती हे ऐश्वर्याचं प्रतीक, घोडा उमदेपणा, सिंह जंगलचा राजा आणि वाघ दरारा उत्पन्न करणारा. मंदिराच्या चारी बाजूला उत्तम फरसबंदी केली असून या कॅरिडॉरचं सतरा जानेवारी दोन हजार चोवीसला उद्घाटन झालं आणि बावीस जानेवारी चोवीसला आम्ही दर्शनाला मंदिरात गेलो. साहजिकच सगळीकडे अत्यंतिक स्वच्छता होती. मंदिराच्या आवारात सुमारे चाळीस उपमंदिर आहेत. त्यामध्ये पतित पावन काशी विश्वेश्वर, राम मंदिर, अग्नी मंदिर, सत्यनारायण, कल्पगणेश, चिंतामणी याची पूजा सगळ्यात प्रथम होते. सर्व मंगलादेवी, जगन्नाथ पीठस्तंभ आणि पाच पांडव मंदिर, अनंत मंदिर, वासुदेव मंदिर, महावज्रेश्वरी चंडी मंदिर, पूर्वेला सूर्य मंदिर. सूर्य मंदिरात त्यांच्या पत्नी छाया आणि संध्या, त्यांची मुलं अरुण आणि हनुमान. पुढे नरसिंह मंदिर, योगेश्वर मंदिर, क्षीरचोर मंदिर, गोपीनाथ, लक्ष्मीनारायण, महालक्ष्मी अशी अनेक मंदिरं. सगळीकडे सुंदर रोषणाई आणि देवतांचे कपडे, अलंकार बघण्यासारखे होते. मंदिराबाहेर विविध वस्तू, जगन्नाथाच्या प्रतिमा, फोटो, महाप्रसाद आणि देवतांच्या कपड्यांची दुकानं होती. रोज जगन्नाथांना पिवळी वस्त्र, माता सुभद्रेला लाल आणि हिरवी वस्त्र, बलरामांना शेतकरी वेश, पांढरं धोतर, काळं जाकीट, सुदर्शनचे रंगीत कपडे असतात. सगळ्या मूर्ती मानवी आहेत. मस्तक, धड आणि पाय अशा स्थितीत आहेत. भारतवर्षात भावंडांचं हे एकमेव मंदिर आहे. नाहीतर एकाच घरात जन्मलेल्या मुला मुलींमध्ये एकवाक्यता नसते. वादविवादामुळे एकत्र जमणं, आपली सुखदुःख सांगणं हे घडत नाही. दर बारा वर्षांनी ज्यावेळी आषाढ महिना अधिक येतो त्यावेळी मंदिराच्या मूर्ती कडुलिंबाच्या झाडापासून पुन्हा बनतात. या काळामध्ये मूर्तीतले प्राण कलशात काढून ठेवतात आणि मूर्तिकाराचे डोळे बांधून पुन्हा प्राण मूर्तीत ठेवतात. त्याला देवता नवकलेवर म्हणतात. या मूर्ती एकवीस दिवसात बनतात आणि त्याची पुन्हा प्रतिष्ठापना होते. प्रत्येक आषाढ शुद्ध द्वितीयेला जगन्नाथाचा रथोत्सव होतो. प्रचंड मोठ्या लाकडी रथावर देवतांना ठेवून मिरवणूक निघते. मंदिरापासून गुंडीचा मंदिर जनकपुरीला रथ भक्त ओढत आणतात. जगन्नाथाचे जन्मस्थळ मानलं जातं आणि रथाला थोडा वेळ तरी हातभार लावणं पुण्यप्रद मानतात. इथे नरेंद्र तलाव, लोकनाथ मंदिर, साक्षी गोपाल, राधाकृष्ण मंदिर वगैरे बरीच बघण्यासारखी आहेत. तसंच साठ वेगवेगळे मठ आहेत. त्यापैकी गोपाळ मंदिर, साक्षी गोपाळ मंदिराबद्दल मी तुम्हाला कधीतरी सांगेन. जगन्नाथपुरीच्या स्वर्ग मार्गावरून जाताना मोठा समुद्रकिनारा पाहता येतो. भक्तधाम, भक्तनिवास, प्रचंड देखण्या इमारती आहेत. वाटेत दीपस्तंभ पाहता येतो. नवं रेल्वे स्टेशन, रेल्वेच्या इमारती या सुद्धा राजेशाही आहेत. पूर्ण शहर स्वच्छ ठेवलंय. पाण्याच्या बाटल्या आणि प्लॅस्टिक इथे दिसत नाही. केळीची पानं, इतर पानं पानांचे द्रोण, मडक्यातून चहा, मातीच्या पराळात स्वीट, देवस्थानचा प्रसाद सुद्धा केळीच्या पानावर जमिनीवर बसून खाण्याचा रिवाज आहे. प्रसादाचे लाडू, वडी, खाजा वगैरे माडाच्या झावळ्यांच्या चौकोनी टोपल्या किंवा रोवळ्या देतात. त्याला झाकण असते. हा प्रसाद घरी आणता येतो. इथे प्रसाद दोन प्रकारचा असतो. एक संखुंटी म्हणजे नवस बोलून केलेला प्रसाद आणि दुसरा निस्कुंटी, दर्शनाला आलो आहोत म्हणून केलेला प्रसाद. प्रसादाला धूप, कैवल्य, महाप्रसाद, निर्माल्य अशी नावं आहेत. थोडासा तरी प्रसाद दर्शन घेतल्यावर मनोभावे खाणं याला कैवल्य म्हणतात आणि पोटभर प्रसाद जेवणं हा तो महाप्रसाद होय. दर्शन घेतल्यावर घासभर भात प्रत्येकाच्या हातावर ठेवतात, ते कैवल्य. सकाळी गोपाळ वल्लभ म्हणजे न्याहारीचे पदार्थ असतात.
दुपारी जेवण म्हणजे बडा सिंहार, त्यात अनेक प्रकारचे भात, गोड भात, खिचडी, पुलाव, माळमुठी, डाळभाजी, चटणी, कंकरा, लाडू, चिक्की, पुरी, दही लोणी असे पदार्थ असतात. संध्याकाळी नारळाचे पदार्थ, केळ्याचे वडे, पुऱ्या, मिश्र भाज्या असतात. कोणत्याही प्रसादात मीठ नसतं. प्रसाद तुपातला असतो आणि दिवसभरात छप्पन भोग चढवले जातात. साध्या भातात साखर असते. नुसता भात सुद्धा खाता येतो. जिरा भात, गुळ भात, साखर भात, गुलाबजाम, रसगुल्ले, रबडी, श्रीखंड, दही, ताक, मिश्र भाज्या, कंदफुळांच्या भाज्या होत्या. खाजा नावाच्या पदार्थ प-, प्रसादाचा पदार्थ हा महिनाभर टिकतो. आपल्या चिरोट्यांसारखा कणिक, तूप आणि साखर यांचा केलेला असतो. प्रत्येक पदार्थाला केळीचं पान किंवा द्रोण दिला जातो. जगन्नाथपुरीला सदैव गर्दी असल्यामुळे देवस्थानच्या पंड्या किंवा गुरुजींना मार्गदर्शक बनवून दर्शन घेणं सोपं जातं. ते सगळी माहिती सांगतात. दर्शन रांगेत पर्स पाकिट उघडू नका, फुलं तुळशी काही घेऊ नका. दर्शन घेतल्यानंतर रीतसर पावती आपण करू शकतो. ही पावती पंधरा हजार, आठ, चार, पंधराशे अशा पावत्या असतात. जगन्नाथाच्या वैभवाचं दर्शन घेतल्यावर आपल्याला सुद्धा हात सैल सोडावे लागतात. देवस्थानचं वैभव बघून आपण सढळ हातानं दान करतो, कारण एवढं अवाढव्य मंदिर बांधून बांधलं खरं, पण पुढे सगळा खर्च चालवण्यासाठी महाप्रसाद विकून, दुकानदारांकडून कर घेऊन, पंडितांसाठी कर, ध्वज लावायला पैसे, अलंकार दान, रथयात्रेच्या रथाचं लाकूड विकून पैसे, गुंडीच्या मंदिराच्या बागेचा बागेमध्ये प्रवेश करण्यासाठी तिकीट, बसेस, नरेंद्र सरोवरातले मासे विकून सरोवरातल्या माशांना खाणं घालून, भक्तांचं दान, भक्त निवासातून पैसा, मंदिराचं वर्णन करणाऱ्या पुस्तिका, फोटो वगैरे मिळ विकून पैसा, अनेक मार्गाने देवस्थान पैसा उभा करतं. जगन्नाथ मंदिराच्या कळसावर फडकणारा झेंडा वाऱ्याच्या नेहमी विरुद्ध दिशेला फडकतो. मंदिराची छाया जमिनीवर कधीच पडत नाही. या प्रदेशावरून विमानं जात नाही, पक्षी उडत नाहीत. भोजन मंडपात तीनशे चुली असून सात सात हंडे चुलीवर चढवून भात शिजवतात, तर सातव्या हंडीतला भात आधी शिजतो. अशा काही गोष्टी ऐकायला मिळाल्या.
अशा सगळ्या गोष्टी ऐकून आपण चकित होतो आणि आपल्या तोंडी शिवानंद स्वामींनी लिहिलेली जगन्नाथाची आरती जी भारतभर प्रसिद्ध आहे ती तोंडी आल्याशिवाय राहत नाही. ओम जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट दास जनों के संकट क्षण में दूर करे. ओम जय जगदीश हरे. जो घ्यावे फल पावे दुःख विनाशे मन का स्वामी, तुम बिन और न दुजा आस करू मैं किसकी. जय ओम जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे. श्री जगन्नाथ की जय. जय जगन्नाथ, जय जगन्नाथ. धन्यवाद.